तो शब्द देतो आणि अधिकारी एका
तालुक्यातील प्रसिद्ध शिरसाळा मारुती मंदिराचे प्रवेशद्वार दिनांक पंधरा रोजी योगराज कंस्ट्रक्शन खामखेडा यांच्या वाहनाने पाडले.
त्यांनी त्या लोकांना पकडण्याचा प्रयत्न केला. मी पी I बोलायला फोन केला, आमदार साहेबांना पी आयला फोन केला,
साहेबांशी बोललो नाही,
या प्रकरणी
तहसीलदार साहेबांना फोन केला.
तीन वेळा बोलला
हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या आणि सदर ट्रक चालक मालक यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी करत बोदवड पोलीस स्टेशन गाठले.
तहसीलदार साहेबांनी सांगितलं मी कलेक्टर साहेबांना मी सांगतो. साहेबांनी बोलून त्यांना ते बांधून टाकलं. असं माहिती पडलं की ठेकेदारांनी साहेबांना सांगितलं तुम्हाला काय लागते मी देऊन टाकेल, ट्रस्टींना सांगितलं तुम्हाला काय लागते मी देऊन टाकेल, जे काय असेल ते सांगलं त्यांनी. अशी आम्हाला माहिती भेटली, खोटी असेल खरी असेल आम्हाला माहीत नाही.
हे सांगितलं त्यांनी.
बरं, बरोबर. हे पत्रकार हे इथले तालुका अध्यक्ष अजितदादा गटाचे राष्ट्रवादी.
मीच पहिल्यापासून आहे त्या प्रकरणामध्ये.
मग हे सगळं झाल्यावर मग असं जर होत असेल तर आम्ही शांत बसायचं का?
म्हणजे सर काय होतं
नाही, विषय तुमचा हा लिगली विषय सांगताय तुम्ही, तुम्ही हा लिगली विषय सांगताय की हा जागा कोणाची आहे.
हिंदू मुस्लिमच्या भावना दुखल्या गेल्या साहेब.
तिथे जर एखाद्या बजरंगबलीच्या मंदिराचं प्रवेशद्वार आहे, मग तुम्ही अगोदरच का बांधून दिलं नाही? ते आम्हाला बोलायचं नाहीये त्याच्याबद्दल.
एक मिनिट सर, सर ऍक्च्युअल विषय तिथला काय माहिती आहे?
माझं म्हणणं आहे एफ I R दाखल करा, चुकीचं काय असेल ना मालक शोधा, मालकानं म्हटलं की आमची काही तक्रार नाही, आम्ही घरी.
संबंधित संबंधित ऐका ना, संबंधित ठेकेदार ठेकेदार जो आहे ना त्याचं योगराज कन्स्ट्रक्शन नावाने त्याची फर्म आहे.
बरोबर. हे ही झेरॉक्स करायला भेटली नाही म्हणून वेळ लागला यांना.
हिंगणे हिंगणे फाटा ते शिरसाळा मंदिर त्याला त्याला सन्माननीय आमदार साहेबांनी काम मंजूर केलेलं आहे त्या मतदारसंघामधलं, आपले चंद्रकांत भाऊ पाटलांनी.
झेरॉक्स करायला भेटली नाही म्हणून वेळ लागला.
त्या कामाचा ठेका ऑनलाईन पद्धतीने त्याने घेतला. तीन वर्षापूर्वी संबंधित त्या कामाचं भूमिपूजन झालं, तिथे बोर्ड लागलं.
तो पडत झाली
तिथे सर दर आठवड्याला मंगळवार, शुक्रवार, शनिवार किंवा पूर्ण आठवडाभर आठवडाभर खूप लोकांचे मान असतात, श्रद्धेचं स्थान आहे, जागृत देवस्थान,
रविवारी रविवारी सुट्टीच्या दिवशी.
लाखो लोक येतात जरा
लाखो लोक तिथे येत असतात. इथूनच नाही, मध्य प्रदेश, तुमचं राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र असे चार पाच स्टेटमधनं लोक तिथे येतात, लाखो लोक येतात.
विदर्भातून.
तुम्ही शनिवारी तिथे येऊन बघा आणि शनी अमावस्येला येऊन बघा सर, अक्षरशः तुमच्या पोलिसांची तारांबळ उडते. इतकं ते श्रद्धेचं देवस्थान आहे हिंदू यांचं, सर्व धर्म लोकांचे.
आमचे स्वयंसेवक काम करतात तिथे, ट्रॅफिक कंट्रोल करतात.
तिथे काय झालं, त्या कामाचं भूमिपूजन झाल्याच्या नंतर जर तीन वर्ष काम सुरू होत नाहीये, लोकांचा तकादा सुरू झाला त्या शिरसाळ्या गावातल्या, म्हणजे आमच्या प्रवीण पाटील तालुका अध्यक्ष आहे आमचा याचा
लोक तगादा लावणारच आहे.
भरपूर वेळा
तालुका संघटक आहे
युवा सेनेचा, ऐका ना, हे सतत त्यांना तगादा लावतो, काम सुरू कर बाबा, काम सुरू कर, का तुझं काही होत नाही, तिच्यामध्ये नाव आमदारांचं खराब होत आहे,
सांगितलं सर त्यांना काम सुरू करण्याचं.
आणि आमच्या भाविकांना पण त्रास होतोय, भाविकांना त्रास होतोय ना, आमदारांचं नाव खराब होतोय तर राजकारणाचा भाग झाला.
एक राजकीय आणि येणाऱ्या भाविकांना त्रास होतोय, एक राजकीय विरोध म्हणून एक राजकीय विरोध म्हणून संबंधित तो ठेकेदार ते काम सुरू करत नाहीये.
मुद्दा ते देवाचं काम आहे बाबा, कशाला रखडवायचं आणखी परत.
झाल्यामुळे आम्ही आम्ही कॅन्सल करू शकत नाहीये. गावातले लोक तगादा लावत आहे, भाविक त्यांना बाहेरून येणारे बुलढाणा, मलकापूर इकडचे तिकडचे सन्माननीय आमदार खासदार महोदय त्याला फोन करून सांगा बाबा ते काम कर, तुझ्याकडे आहे, तुला म्हणतो मिनिटं म्हणून जाऊ दे.
तुम्ही
इंटरेस्टेड पार्टी कोण आहे? जागा मालक आहे. त्याने समोर येऊन फिर्याद दिली पाहिजे ते आणि तेवढं आम्ही नक्की करणार. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा.
साहेब, ते वैयक्तिक नुकसान नाहीये, तिथं कोणी वैयक्तिक मालक येणार नाही तक्रारीला. ते धार्मिक मालमत्ता आहे, त्याच्यासाठी प्रत्येक व्यक्ती कंप्लेंट करणार.
सार्वजनिक सार्वजनिक नुकसान आहे, धार्मिक विषय लोकांचा विषय आहे. आमच्या सईद दादा
तुमची आम्ही तुम्ही आमची एफ I R घ्या ना, ते समोरचं कॅश करतील किंवा काय होईल कोर्टात किंवा खोटी.
किमान किमान सर.
आणि तुम्हाला लिखतो तो आपला लेटर पॅड कुठे आहे?
साहेब, वाडी कोणाच्या प्रॉपर्टीचा विषय
हा विषय नाही ना प्रॉपर्टीचा, धार्मिक धार्मिक त्याचा विषय नाही.
लोकांच्या भावना.
नाही नाही, त्याची वसील नंतर करतील. निवेदन दिलं.